सागर बंगल्यावर कोण कोण पोहोचलाय देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला यावर एक नजर टाकूयात. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन, जालन्याचे उमेदवार रावसाहेब दानवे, मंत्री धनंजय मुंडे, आमदार अभिमन्यू पवार आणि महिला आघाडीच्या चित्रा वाघ. सोबतच माजी सनदी अधिकारी प्रवीण परदेशी हे सुद्धा सागर बंगल्यावर पोहोचले. दरम्यान फडणवीसांच्या भेटीला सागर बंगल्यावर कोण कोण पोहोचलं पाहूयात. मंत्री धनंजय मुंडे, आमदार अभिमन्यू पवार, महिला आघाडीच्या चित्रा वाघ, माजी सनदी अधिकारी प्रवीण परदेशी, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन आणि जालन्याचे उमेदवार रावसाहेब दानवे, माजी सनदी अधिकारी प्रवीण परदेशी.